नमस्कार मित्रो, मी sunil आंदे. बऱ्याच दिवसानंतर व्हिडिओ बनवत आहे. व्हिडिओ बनवण्याचाच कारण की जे मुलं बँड्समॅनची तयारी करतात, बरेच मुलं मला कॉल करतात, SMS करत आहेत. त्याच्यामुळं मला काही माझ्या कामानिमित्त मी बरे काही दिवस व्यस्त होतो. पण आता लातूर शहरामध्ये आपण बँडची एक आपली क्लासेस चालू केलेले आहेत. लातूरमध्ये म्हणजे आपण Latur police training centre Babhalgaon या ठिकाणी बँडचे क्लासेस चालू आहेत. ज्या मुलांना क्लासेस लावायचे आहेत, मुलं असतील किंवा मुली असतील, बाहेर जिल्ह्यातील जर पोरे असतील, म्हणजे लातूर सोडून जर बाहेरगावच्या जिल्ह्यातील पोरं असेल, त्यांच्यासाठी वर दिलेल्या नंबरवरती कॉन्टॅक्ट करा. त्यांची राहण्याची किंवा जेवणाची सोय जे बी आहे ते तुम्हाला ते कळविण्यात येईल. आणि जे लातूर शहरातील पोरं आहेत त्यांच्यासाठी तर खास म्हणजे जवळजवळ त्यांच्यासाठी होतो, कारण लातूरच्या आसपासमध्ये एरियामध्ये हा कुठंच क्लासेस बँड्समध्ये चालू नाहीत. कारण त्याच्यामध्ये तुम्हाला जो इन्स्ट्रुमेंट ते वाजवायची इच्छा आहे, तो इन्स्ट्रुमेंटचं प्रशिक्षण दिलं जाईल. clarinet असो, trampet असो, सॅक्सोफोन असो किंवा युफोनियम असो, प्लस वेस्टर्नची पूर्णपणे प्रॅक्टिस घेईल. तुम्ही प्रॉपरली 3 महिने जर राहिला तर तुम्ही तुमचा कोर्स कंप्लीट होऊन जाईल. जे बी फीस वगैरे आहे ते तुम्हाला कॉन्टॅक्ट करा. कॉन्टॅक्टमध्ये नंबर फोन करा, फोनवर तुम्हाला सांगितलं जाईल. कारण भरती येण्याची शक्यता आहे, भरतीची ॲड पडेल, कारण बँड्समॅनच्या तर ते जागा आहेतच बऱ्याच जिल्ह्यामध्ये जागा आहेत. मागच्या वेळेस पण काही जिल्ह्याच्या जागा बँड्समॅनच्या रिक्त झालेल्या आहेत, ते पण डबल भरून घेतील. काही जिल्ह्याच्या नव्याने येतील जागा. भरती जर मागच्या वेळेस बघितलं, मागची भरती जर बघितलं ना, तर त्या हिशोबानं बँडचे ट्रायल हा भरपूर हार्ड होती. त्याच्यामुळं भरतीच्या पुढं पुढं महिनाभर किंवा 2 महिने प्रॅक्टिस केलं तर पात्र होणं शक्य नाही. कारण दिवसातून जर 200 पोरं जर ट्रायलला बोलवले असतील, त्यातून तीन चारच पोरं पात्र होतात. कारण परीक्षेला जेवढे बी ट्रायलचे पोरं आहेत बँडचे, तेवढे बँड ट्रायलला कट करून टाकतात आणि परीक्षेला मोजकेच मुलं ठेवतात. त्याच्यामुळं प्रॅक्टिस ही आतापासून ठेवलेली चांगली राहील. लातूरला तुम्हाला तज्ज्ञ शिक्षक आहेत, वेस्टर्न शिकवतील, प्लस स्वरज्ञान, वाद्याची माहिती, ते सर्व तुम्हाला ते एकाच म्हणजे एकसाथ भेटेल. जे कोणी नवीन मुलं असतील त्यांनी क्लास जॉईन करा. किंवा इन्स्ट्रुमेंटचा काय प्रॉब्लेम असेल, कुणाकडे इन्स्ट्रुमेंट असतील नसतील, किंवा असले तर स्वतःचे असलेले ठीक आहे, पण ज्याच्याकडे कुणाकडे इन्स्ट्रुमेंट नसतील किंवा त्याला जे इन्स्ट्रुमेंट कुणाकडे पाहिजे असेल त्यांनी आमच्याशी त्यांच्या इन्स्ट्रुमेंटचे आपण बंदोबस्त करू. बंदोबस्त करू म्हणजे त्याला आपण सेकंड हाय जुनं एखाद्याचं चांगलं कंडिशनमधलं एखादं कुठलं तर मिळवून देऊ. नवीन घेण्यापेक्षा जुनं कुणाचं तरी त्यांना मिळवून देऊ, त्याच्याबद्दल काही शंका नाही वाद्याबद्दल. पण ज्यांना क्लासेस करायचं त्यांनी लातूर येथे यावे. जय हिंद.